तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे, बरे का? तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय कसा आहे काय माहिती, मी सांगते तुम्हाला विषय कसा आहे. ते काय झालं आहे, मम्मीचं आणि पप्पाचं मला काय गणित कळना झाले. ही भांडणं करते ती डोक्याच्या काय दुसऱ्याच्या डोक्याला ताप देऊन बसते ती. मला काय ह्यांचं गणित कळना झाले, नेमकं काय झालं आहे काय कळना आहे. पप्पा गावात जाऊन बसले ते, मम्मी तिकडं कोपऱ्यात जाऊन बसली या. काय असं समजून झालं आहे नेमकं काय करावं. इथं दहावीच्या अभ्यासाचं टेन्शन ही राहिलं वेगळंच, पण हे घरचं वेगळंच असतं टेन्शन. पण नेमकं आता काय करावं मला काय गणित कळना झालं आहे. तर आता मम्मीलाच विचारू नेमकं काय झालं या, म्हणजे काय नेमकं कशावरनं भांडण वगैरे झालं आहे. तर आता आपण तिला विचारूच नेमकं काय झालं आहे. पण हे गणित मला काय गण काय कळना झालं आहे. तर आता मला पण बोलायचं कळलं नाही, पण चला आता मम्मीला विचारू नेमकं काय झालं आहे, पण कशावरनं भांडणं वगैरे झाले. ते पप्पा गावात जाऊन बसले, ते काय घरी वगैरे पण आलं नाही. तर कामावरनं आलं, डबा वगैरे ठेवला, फ्रेश झालं आणि गावात जाऊन बसलं. ते आणखी किती वाजल्यात, नऊ साडेनऊ वाजले तरी आणखीन घरी पण आलं नाही. तर पण नेमकं काय झालं आहे काय कळना झालं आहे मला. हो का की कसं बसले येड्यावानी उगाच. काय नेमकं काय विषय झाला आहे भांडणाचा जरा, म्हणजे विषय काय आहे ती सांगू.
कुठं काय झालंय?
उगं भांडणं हे तर दुसऱ्याच्या डोक्याला ताप देऊन असं करता काय तुम्ही भांडणं करायची.
कुठं विषय काय झालाय तेव्हा?
पप्पा गावात गेले ते कवा ते आलं नाही तर साडेनऊ दहा वाजत आले ते.
मग कळत नाही का यायचं? हा, आलं की डबा ठेवायचा, जायचा निघून गावात, बसायचं नाही घरात, काय नाही विचारायचं नाही, काय नाही.
मग काय, मग गावात जाऊन बसायचं धरलंय काय तू? कोपरा धरून बसायचं, पप्पांना गावात जाऊन बसायचं, बाकीचं म्हणजे भांडणं कशावर झाले ते सांग.
काय माहिती नाही आपल्याला, तीच मला माहिती नाही.
तीच माहिती नाही म्हणजे
मी बोलणार नाही अजिबात सुद्धा.
काय, मला गणित कळना झालं ह्या दोघांचं. उगाच भांडणं करते ते ऊन बिनाकारण, ते पण काय कारणच नाही त्याला. जसं इतकं इतकं सुद्धा ते का म्हणजे कारण बिरण काय असतंय का नसतंय बरं त्याला?
ठेवू ठेवू, बास कर तू.
भांडणाचा विषय आहे म्हणल्यावर काहीतरी कारण पाहिजे ना त्याला. हां, त्याला कारण पाहिजे बाबा, कारण काय आहे ती तर सांग.
काय नाही, ठेवू.